नमस्कार, Sakshamच्या मंचावर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी शिल्पा तळवेलकर, आपली लर्निंग फॅसिलिटेटर आणि काउन्सिलर. सध्या आपण करत आहोत रायटिंग स्किल्सवरच्या व्हिडिओजची सिक्वेन्स. पहिला व्हिडिओ झाला, त्याच्यामध्ये आपण बघितलं की मुलाच्या सभोवतालची किंवा एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स काय आहेत आणि त्याच्यामुळे मुलाच्या लिहिण्यावर कसा परिणाम होऊ शकतो. आजचा व्हिडिओ आहे तो आहे मुलांच्या ज्या लिहिण्याच्या क्षमता असतात किंवा मुलामध्येच काही अशा क्षमता असतात किंवा अक्षमता असतात की ज्याच्यामुळे मूल लिहू शकत नाही आहे, तर त्या अक्षमतांचा आज आपण विचार करणार आहोत. तर अक्षमतांचा विचार करण्या अगोदर आपण बघूया की लिहिणं हे काय आहे. तर मी त्याचे असे ब्रॉडली चार प्रकार असे करते. पहिलं म्हणजे फळ्यावरनं उतरवून घेणं वहीमध्ये किंवा कॉपी करणं, किंवा जवळच काही वही किंवा पुस्तक ठेवलं असेल तर त्याच्यामधनं आपल्या वहीमध्ये उतरवून घेणं, म्हणजे फार पॉईंट कॉपिंग आलं आणि नियर पॉईंट कॉपिंग आलं. हा एक प्रकार झाला. दुसरं म्हणजे तुम्हाला कुणीतरी वाक्य किंवा शब्द असं सांगताय आणि मग ते तुम्ही लिहिताय, तर त्याच्यामध्ये ते शब्दांचा क्रम लक्षात ठेवून ते लिहिणं हा एक प्रकार झाला. तिसरा प्रकार आहे की तुम्ही ऑलरेडी तुम्हाला पाठ असलेलं किंवा आत्मसात केलेलं असं काहीतरी तुम्ही लिहायचं आहे. म्हणजे एखादी पाठ असलेली कविता झाली, पहाडा झाला, किंवा गणित सोडवणं झालं, किंवा प्रश्नाचं माहिती असलेलं उत्तर झालं, ABCD लिहिणं झालं, 1 ते 100 लिहिणं झालं, ह्या प्रकारचं जे तुम्हाला ऑलरेडी येत आहे आणि मग आता तुम्हाला ते लिहायचं आहे. चौथा प्रकार आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला विचार करून काही असं कॉन्टेक्स्ट तयार करायचा आहे आणि तो तुमचे जे विचार आहेत ते सुसूत्रपणे आणि एका क्रमाने व्यवस्थित असे मांडायचे आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं की मुलांना विचार खूप असतात, कल्पकता खूप असते, पण ते जेव्हा मांडायची वेळ येते त्यावेळेला सगळी क्रमाची गडबड होऊन जाते. जसं निबंध लेखन असतं, पत्रलेखन असतं, किंवा अगदी साधं वाक्य बनवा, त्याच्यामध्ये सुद्धा शब्द क्रमाने व्यवस्थित लिहिणं हे एक झालं. आता ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला काय काय कौशल्य लागतात, हे जे चार प्रकार मी सांगितले ढोबळपणे, तर त्याच्यामध्ये काय कौशल्य लागतात किंवा काय क्षमता लागतात ह्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. पहिली गोष्ट म्हणजे अक्षर ओळखणं. एकतर मूल शाळेत उशिरा जायला लागलं असतं म्हणून अक्षर ओळख नसते, किंवा व्हिज्युअल परसेप्शनचा प्रॉब्लेम असतो की रिव्हर्सल्स दिसतात, बीचा डी आहे का बी आहे समजत नाही, त्याच्यानंतर मग एका ओळीमध्ये असं वाचता येत नाही. ह्या सगळ्या गोष्टींकरता एक मिडलाईन नावाची कॉन्सेप्ट असते. मिडलाईन म्हणजे आपलं शरीर हे इमॅजिनरी म्हणजे काल्पनिक अशी एक रेघ आपण खेचली मधोमध, ही एक रेघ आणि <coughs> दुसरी एक रेघ म्हणजे कमरेच्या इथे, डावा आणि उजवा भाग करणारी पहिली रेघ आहे आणि दुसरी रेघ आहे जी वरचं शरीर आणि खालचे पाय ह्याच्यामध्ये भाग करणारी आहे. ही काल्पनिक रेषा आहे. डावी बाजू आहे ती उजव्या बाजूच्या मेंदूला कंट्रोल करते, उजवी बाजू आहे ती डाव्या बाजूच्या मेंदूला कंट्रोल करते. दोन्ही मेंदूंनी एकत्र येऊन असं काम करायचं असेल तर आपल्याला डावा आणि उजवा हात दोन्ही एकत्र वापरले पाहिजेत. बऱ्याच वेळेला असं होतं की मुलं डाव्या बाजूच्या पानावर लिहायचं असलं तर डावा हात वापरतात आणि उजव्या बाजूला लिहायचं असलं तर पेन्सिल घेऊन उजव्या बाजूला लिहायला लागतात. 4 वर्षाच्या पुढे सुद्धा त्यांचा कुठला हात हा प्रमुख हात हा ठरलेला नसतो. तर हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत हे मिडलाईनमुळे आहेत किंवा रिव्हर्सल्ससुद्धा त्याच्यामुळे होऊ शकतात. तर हे जे प्रॉब्लेम्स आहेत ते मिडलाईन क्रॉसिंगचे आहेत. तर ती एक क्षमता आहे. त्याच्यावर काय उपाय करायचे ह्याचा एक वेगळा मिडलाईन क्रॉसिंगचा मी व्हिडिओ बनवेन. किंवा जे मी शरीराचा वरचा भाग म्हणते आणि खालचा भाग म्हणते ह्याच्यात मिडलाईन आहे. तर वर लिहित असलं की खाली पाय सतत हलत असतात, वर हात हलायला लागला की पाय पण हलत असतात. तर हे पण रिटेन रिफ्लेक्स, आपण प्रिमिटिव्ह रिफ्लेक्सेसवर काही एक व्हिडिओ बनवलेले आहेत तर ते जरूर बघा. ह्याला रिटेन रिफ्लेक्स म्हणतात. तर हा एक प्रॉब्लेम असू शकतो. अक्षर जेव्हा लिहायचं असतं की मी बघितलेलं आहे अक्षर आणि ते आता लिहायचं आहे, तर मी पेन्सिल नक्की कुठल्या बाजूला फिरवू, हा प्रॉब्लेमसुद्धा मिडलाईन क्रॉसिंगचा प्रॉब्लेम असला तर येतो. तर ते होणं जरुरीचं आहे. मला शब्द माहिती आहे पण तो आठवत नाही आहे, हा सुद्धा मिडलाईन क्रॉसिंगचा, कारण दोन्ही मेंदू एकत्र काम करत नाही आहेत. अशा मुलांना बऱ्याच वेळेला जर अशी अक्षरं लिहून दिली, म्हणजे असं जर चार्ट दिलं आणि मग सांगितलं की आता कमळ लिही, तर मग त्यांना बरोबर कळेल की इथनं हा क, हा म आणि हा ळ लिहायचा. पण जर त्यांना सांगितलं की कमळ लिही आणि असं काही एखादा चार्ट वगैरे दिला नसेल तर त्यांना क नक्की लिहायचा कसं हे आठवतच नाही. म्हणजे काय तर रेकग्निशन असतं पण रिकॉल नाही करतायत. तर हा सुद्धा प्रकार होता, हा मिडलाईन क्रॉसिंग न झाल्यामुळे होऊ शकतो. बुद्ध्यांक पण मुलाचा कसा आहे बघणं हे पण जरुरीच आहे. त्याच्यानंतर मग व्हिज्युअल मेमरी झाली, म्हणजे फळ्यावरनं शब्द बघितले, ते 3 शब्द आहेत, ते 3 शब्द बघायचे, ते लक्षात ठेवायचे आणि मग ते तसेच वहीमध्ये उतरवायचे. तर ह्याच्याकरता व्हिज्युअल मेमरी लागते. बघितलेल्याचं सिक्वेन्स लक्षात ठेवावा लागतो. ऐकल्याचं सुद्धा मेमरी, जसं जर समजा कोणी वाक्य सांगत असेल आणि तुम्हाला लिहायचं असेल तर जे शब्द बोलले आहेत ते शब्द नीट लक्षात ठेवणं आणि मग ते लिहिणं, तर हे त्याच्याकरता मेमरी लागते. ते सिक्वेन्समध्ये ठेवणं ह्याच्याकरता मेमरी लागते.
अशा वेळेला बऱ्याच वेळा लक्षात येतो की मॅट असा शब्द लिही सांगितलं मुलाला का म ॲट असं म्हणतात आणि लिहिताना आधी टी लिहून टाकतात, कारण हा सिक्वेन्सिंगचा प्रॉब्लेम असतो. मग टी लिहितात, मग त्याच्यानंतर आता एम येणार का ए येणार त्यांच्या लक्षात येत नाही, कारण आपण शब्द जो ऐकलेला आहे त्याचा मेंदूपर्यंत जाईपर्यंत सगळा क्रम मागे पुढे झालेला असतो. त्याच्यावर पण काही एक्सरसाइजेस आहेत जे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हे झालं व्हिज्युअल मेमरी, ऑडिटरी मेमरी आणि सिक्वेन्शियल मेमरीचा भाग. नंतर मग आहे की क्रिएटिव्ह रायटिंग, म्हणजे त्याच्यामध्ये मूल विचार करतं, त्याला सगळं समजलेलं असतं, काय लिहायचं माहीत असतं, पण कुठून सुरू करू हेच समजत नाही, किंवा लिहायला लागल्यानंतर सगळी गडबड होते, आधीचं वाक्य नंतर, नंतरचं वाक्य आधी, तर ते मांडणी नीट करता येत नाही, कधी कधी शब्दांमध्ये योग्य एवढं अंतर सोडता येत नाही. तर हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत, किंवा लिहायला लागल्यानंतर हात थकून जातात, स्नायूंमध्ये जोर नसतो, लक्ष केंद्रित करता येत नाही, किंवा हायपर ॲक्टिव्हिटी असते, इतकी हालचाल हालचाल आणि चुळबुळ चुळबुळ सुरू असते की ते मूल स्थिर होऊन लिहूच शकत नाही, पाठ दुखायला लागते. काही काही मुलं अगदी त्या वहीवर असे झोपलेली असतात आणि लिहायला लागतात. त्याच्यानंतर मी आधीच्या प्रिमिटिव्ह रिफ्लेक्सेस या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की लिहित असताना तोंड उघडं राहतं, तर त्याच्यामुळे सुद्धा हाताच्या बोटाच्या हालचालींवर परिणाम होतो. तर हे असे <clears throat> अनेक प्रॉब्लेम्स आहेत. प्रत्येक प्रॉब्लेमवर एक वेगळा व्हिडिओ, त्याच्यावर कसं काम करायचं, काय उपाय आणि किती दिवस लागतील हा प्रॉब्लेम सॉर्ट आउट व्हायला, ह्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. आत्ताचा हा व्हिडिओ आहे की फक्त पालकांचं लक्ष ह्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या पैलूंवर जावं, की फक्त मूल लिहितच नाही आहे, माझं मूल वहीच पूर्ण करत नाही असं म्हणण्यापेक्षा की नेमकं काय होतंय, की कुठला प्रॉब्लेम आहे. आता हा व्हिडिओ ऐकल्यानंतर लक्षात येईल, हां माझं मूल पण ना असं शब्द ऐकलं की मग ते उलट-सुलट क्रम करून टाकतं त्याचं, किंवा फळ्यावरनं नीट उतरवत नाही पण जवळ वही दिली तर त्याला लिहिता येतं, किंवा अक्षर अजून ते रिव्हर्सल करतं, किंवा पेन्सिल असं टेकवून ठेवतं आणि त्याच्यानंतर पुढे काय करायचं त्याला समजतच नाही, पेन्सिल नुसतीच टेकवली ती फिरवू कुठे हेच समजत नाही, दोन हात वापरताय. ह्या लक्षणांकडे तुम्ही तुमचं लक्ष मी वेधते. एकदा तुम्हाला ती लक्षणं <coughs> नीट समजली, नीट समजली की मग तुम्हाला कळेल की मुलामध्ये नक्की अक्षमता काय आहेत. आपण प्रत्येक ह्याच्यावर वेगळा व्हिडिओ करणार आहोत. एकदा त्या तुम्ही अक्षमता ओळखल्या आणि त्याच्यावर काम करायला लागला की एखादं शब्दकोडं असतं ना, त्याच्यामध्ये एक अक्षर अडलेलं असतं, ते अक्षर घातलं की अख्खं शब्दकोडं फटाफट सुटून जातं. तशासारखं आहे. तो जर एकदा ती अक्षमता किंवा कौशल्य अगदी बरोबर तुम्ही ओळखलत ना, तर पुढे काम करायला लागल्यावर 5-6 महिन्यांमध्ये इतका फरक जाणवेल. 80-90% च्या पुढे तुम्हाला त्याच्यामध्ये सुधारणा दिसायला लागेल. लिहिणं हे एक अशी गोष्ट असते ना की त्याच्यामुळे घरामध्ये इतकं टेन्शनचं वातावरण होऊन जातं. मूल वही पूर्ण करत नाही, पेपरामध्ये काही लिहित नाही, हे इतकं टेन्शनचं काम होऊन जातं. आणि त्याच्यावर मार्ग खूप आहेत आणि काम करता येण्यासारखं आहे. Dysgraphia, dyslexia, motor coordination problem असे शब्द दिले जातात, एक्सप्रेसिव्ह लँग्वेज प्रॉब्लेम. पण जर नक्की सिम्पटम कुठला आहे हा जर ओळखलं, अक्षमता काय आहे हे ओळखलं, तर काम करणं अजिबात अवघड नाही आहे. माझा हा व्हिडिओ बघताय त्याच्याबरोबरच प्रिमिटिव्ह रिफ्लेक्सेस हा पण व्हिडिओ तुम्ही बघत राहा, कारण बरेच प्रॉब्लेम्स आहेत हे या प्रिमिटिव्ह रिफ्लेक्सेसमधनं आलेले असतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हाताच्या बोटांच्या हालचाली, हात थकणं किंवा पेन्सिलची पकड असते ती अशी करून बोटांची हालचाल न होणं, पेन्सिल कशी तरी अशी करून धरतात, अशी करून धरतात, तर त्याच्यावर आपण बोलणार आहोत. त्याच्यावर काही एक्सरसाइजेस दिले असतील, उपाय दिले असतील आणि कसं काम करायचं, कसं लक्ष ठेवायचं ह्याच्याबद्दल पण सांगणार आहे. एक एक करून प्रत्येक विषय घेईन. जरूर पहा सगळे व्हिडिओज आणि प्लीज हे व्हिडिओज आहेत ना, हे खूप शेअर करा, कारण प्रत्येक वर्गामध्ये अशी मुलं असतातच ज्यांना अटेन्शनचा प्रॉब्लेम आहे, हायपर ॲक्टिव्हिटी आहे, स्पेलिंगचा प्रॉब्लेम आहे, रीडिंगचा प्रॉब्लेम आहे, रायटिंगचा प्रॉब्लेम आहे आणि ती उगीचच लेबल होतात मुलं आणि इतक्या मनस्तापातनं जातात पालक आणि मुलंसुद्धा. मार्ग अगदी सोपे असतात, पण जर तुम्हाला वाटत असेल की ह्या व्हिडिओचा तुम्हाला उपयोग होतोय, तर तुमच्यासारख्या इतर पालकांपर्यंत सुद्धा हे व्हिडिओज पोचवा. म्हणजे मुलांचं आणि पालकांचं स्ट्रेस लेवल खूप कमी होईल आणि छानपणे ह्या सगळ्या प्रॉब्लेममधनं पार पडता येईल. कॉमेंट्स पण टाका, तुम्हाला ह्यातलं काय ह्या व्हिडिओमधलं आवडलं किंवा तुम्हाला अजून काय जाणून घ्यायला आवडेल, तुमचे काय नक्की प्रॉब्लेम्स आहेत ह्याच्याबद्दल कॉमेंट्स टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.